कल्याण पूर्व विधानसभा निवडणूक प्रमुख माजी परिवहन सदस्य संजय बाबूराव मोरे यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. संजय मोरे यांनी युवांसाठी भव्य रोजगार मेळावा, प्रत्येक घरात मोफत झाडे वाटप, छत्र्या वाटप, मोफत वह्या वाटप, खिचडी वाटप अनेक सामाजिक उपक्रम वाढदिवसानिमित्त राबवण्यात आले. दरवर्षी वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवून नागरिकांना त्याचा कसा लाभ घेता येईल याकडे लक्ष दिले. आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी अनेक योजना, आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिर, अन्नदान, विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वाटप अशा अनेक उपक्रम राबवण्यात येतात. संजय मोरे यांना शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार, नातेवाईक, राजकीय नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर काय सांगणार, साहेबांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त अनेक अ, सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेले आहेत.
आज खरं म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे. आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान विठ्ठल रुक्मिणी, आज एकादशी आहे, आषाढी एकादशी आहे, सगळ्यात मोठी एकादशी आहे. त्यानिमित्तानं पंढरपूरच्या वारीला सगळे आपले भक्तजन गेलेले आहेत आणि त्याचमध्ये आज <clears throat> Sanjayji More आमचे पूर्वीचे अध्यक्ष, पूर्वीचे, त्यांचाही वाढदिवस आहे. खरं म्हणजे खूप चांगला योग आहे आज. आणि आपण बघत असाल तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता राजकारणामध्ये राजकारण न करता कुठल्याही गोष्टीचं सामाजिक दृष्टीनं जे जे काम करता येईल त्या त्या गोष्टी करत असतो. आपण पाहिलं असेल तर ज्येष्ठ नागरिक कट्ट्यावरती आता छत्रे वाटप केलं, सकाळी आपण दिंडीसाठी फळं वाटप केली, अनेक वेगवेगळे उपक्रम आपण दिवसभर करणार आहोत. आणि दरवर्षीच अपंगांसाठी ज्या व्हीलचेअर्स असतात किंवा जे साहित्य असतं जे अपंगाच्या पाठीशी ठामपणे उभं राहून ते त्यांना देत असतात. रोजगार मेळावा असेल, रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून अनेक तरुणांना, युवक युवतींना रोजगाराची संधी निर्माण होते आणि त्यामध्ये ते देतात. पेन्शन योजना असतील, असे महानगरपालिका असेल, राज्य सरकार असेल, केंद्र सरकारच्या योजना, अनेक योजना असतील ते राबवत असतात. आणि खरं सांगू, हा खूप आमचा चळवळी कार्यकर्ता आहे, सगळ्यांना घेऊन मिळून मिसळून चालणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यावरही कार्यकर्ते खूप प्रेम करतात, जीव लावतात आणि तेही भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून पुढे आलेले आहेत. लवकरच <clears throat> त्यांना चांगली संधी संघटनेत मिळेल किंवा महापालिकेत मिळेल. आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब हे सगळ्यांच्याच पाठीशी ठामपणे उभा असतात, तसे त्यांच्या पाठीशी ते ठामपणे उभा आहेत. आणि सुलभाताई गायकवाड असतील, गणपतशेठ गायकवाड असतील किंवा नाना सूर्यवंशी असतील, ती सगळीच मंडळी, जिल्हाध्यक्ष नंदूजी परब असतील, ही सगळी मंडळी एक चांगला कार्यकर्ता म्हणून संजय मोरेकडे बघते. मग संजयजींना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
आषाढी एकादशीच्या निमित्त विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन आज आम्ही माझ्या आज वाढदिवस, त्या वाढदिवसानिमित्त वह्या पुस्तकं तर वाटतोच, पण मार्गदर्शन की शिबिरं प्लस आज रो भव्य रोजगार मेळावा ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आत्तापर्यंत साडेसातशेच्या वरती युवकांनी त्याचा सहभाग घेतला आणि त्या सहभागामध्ये खूप असा चांगला प्रतिसाद. मी जो रो भव्य रोजगार मेळावा ठेवलेला आहे त्या रोजगार निमित्ताच्या हिशोबाने कमीत कमी शिकलेला माणूस हा बेघर बेरोजगार राहू नये त्यासाठी आम्ही हा पहिला प्राथमिक प्रयत्न केला. त्याच्यानंतर चांगले एज्युकेटेड कॅम्प्युटर इंजिनियर असतील, काही असतील, त्यांचाही आम्ही रिझ्यूम घेऊन त्यांना पुढे पाठवलेले आहेत आणि असं हे करून आत्तापर्यंत साडेसातशे आठशे लोकं झालेली आहेत. त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप असेल वाढदिवसानिमित्त आणि नरेंद्र मोदीजींनी एक पेड माँ के नाम अशी संकल्पना घेऊन मी स- सगळ्या सोसायट्यांमध्ये झाडांचं रोप अ, रोपं देऊन तिथे जाऊन आणि सगळ्यांना जनजागृती करण्यासाठी झाडं लावा, निसर्ग वाढवूया. निसर्गाने एक झाडामुळे आपल्याला किती फायदा होतो भविष्य काळामध्ये, त्याचं निवारण आज मोदीजींनी दिलेलं आहे आणि ती संकल्पना करून एक नाम एक पेड अपने नाम पे असं करण्या ही स संकल्पना राबवण्यासाठी आम्ही सकाळी पोलीस स्टेशनमध्ये प्रेमासेसमध्ये झाडं लावली. त्यानंतर आता सगळ्या सोसायट्यांमध्ये चालू आहेत. कमीत कमी बारा तेरा सोसायटी आत्तापर्यंत झालेल्या आहेत माझ्या. अजूनही संध्याकाळपर्यंत एक पन्नास सोसायट्यांना संपर्क करण्याचा माझाच मानस आहे.